इथं आणल्यात कृष्णाला आणि पिहूला नवीन कपडे. तर मी तुम्हाला ड्रेस दाखवतो. ही आहे, ही तुझी चडी बाबा, पिवड्याचं हे, ही आहे पिहूचं. हे बघा, हे खालचं स्कर्ट. आणि थांब एक मिनिट, थांब बाबो, अरे थांब, हे वरचं कुठे गेलंय तात्या ह्याचं काहीच या
पिऊची चड्डी.
ते ते नाही, दुसरे
हे. अय थांब पिऊ, थांब थांब, ते नाही
ते हे केसरी
बाबा हे बघा माझं बाबा.
कुठे या. अरे कुठे गेले ह्याचं, कुठे केसरी?
केसरी असं बाबा इथे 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 ते घोडा घोडा
अरे एक ड्रेस कुठे गेला? हा कुठे या
आहे थोडस.
पिऊ सर? हे का, हे ह्याच्यावरच आहे का?
हा तेच ते. हा ते सात रंगी ना ते.
वाव, हे बघ पिवड्या नाहीला का ह्याचं, नाहीला का ह्याचं वेगळं आहे सागर, ह्याचं वेगळं आहे.
ए पिवळे तुझं नाही ते, तुझं ते ते
ही पण नाही ह्याचं, ह्याचं वेगळंच आहे.
तिचं
हाय हेच आहे का ह्याचं? नाही का ह्याचं वेगळं या.
मग ते असं ते शर्ट केसरी कलरचा
काय ग ते म्हणते किती रुपयाचं आहे?
सव्वा बघ
नवे आणले बाबू तुला.
बाबा इकडं, बाबा इकडंच आहे.
ही नाही, पूजाला विचार बरं. ही तुझं आहे हो, ही एक चडी नाही, ही चडी ह्याचीच आहे, या
त्याचे नाही
माझी येड्या माझीच आहे सेम टू चड्डी.
कृष्णाचीच आहे. हो काय ही, ही बार आहे, ही पिवड्याच आहे. हो हे पण पिवड्याच आहे.
आता का ती
पिऊच आहे बाबू, तुला नाही आणलं, पिऊच आहे. हो ही तुझं या फक्त ही एक आणि ही एक, ही दोन वळ.
पलीकडे पलीकडं
हा एका ड्रेस मध्ये भागवायचं, ती नाही तुझं, ही पिऊच आहे.
अरे ती माझं बरं ना बसून.
तुझं नाही, तुझं नाही, ती पिवड्याच आहे. थांब पिऊला आपण ड्रेस घालू.
अरे
पिऊ काढ, काढ कपडे, काढ काढ कपडे, तुला ड्रेस घालू नवा नवा.
बाबा बाबा बघा
आ हा काढ काढ बाबू काढ.
बाबा
काय सागर काढ रे.
काही पीच अजून दोनच आहे.
आलं माझं पिल्लू, आलं माझा झिंगा, लगेच कपले कालत बाबू, लगेच कपले कालत.
गोल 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 गोल.
हा धर सागरीला घाल एक मिनिट सागर, नाहीतर कॅमेरा तर धर. हा धर.
तू डान्स नाही का का नाही लावलं
गाणं नाही लावलं पिवड्या, नाचायला लागली. हा इकडे चल, तुला कपडे घालतो. नवा नवा ड्रेस,
ते ते ती घाल मग लेबल तोडायचं बसतंय का चेक करा नाही तर.
नवा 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 नवा. इकडे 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 इकडे, बसते बसते पिवड्या. ए चडी इकडे, नवे कपडे, नवी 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 नवी. अरे माझं पिल्लू, आता हेच कपडे घालायचे, ते घालायचे नाही, तोंड स्वच्छ ठेवायचं बाबू आपल्याला. हो सारखं. ही पूजा काय ध्यान देत नाही पोरांवरती, तिच्या पण पाठीमागे काम असतात काय म्हणा, पण ध्यान द्यायचं का नाही तेवढ्यात तेवढ्यात. अयो माझ्या पिल्ल्याला किती भारी ड्रेस बसला.
इकडं बघ त्याची ती पॅन्ट ना
ह्याची ही नाही, ह्याच्यावरचा एक कुठे गेला का तुम्ही माघार देऊन आला काल बदलायला गेलता ते नाही ना?
नाही नाही हे दोनच नेल त्या.
मग ह्याच्यात कुठं आहे? नाहीच की ह्याच्यामध्ये.
हे पॅन्ट आहेत.
हा
अहो ते पॅन्ट घेतली आपण.
पिवड्या इकडे पिवड्या, ओके पॅन्ट घालू तुला, ये इकडं.
त्या तीच पॅन्ट घेतली आणि ह्याच्या हीच आहे, हे ड्रेस हे फ्रॉकर हीच आहे आणि ह्याच्या हे.
आलं माझं पिल्लू, आलं माझा झिंगा, ये बा यू, आलं माझा पुंगा, ये बा, बाली बाली चड्डी करा, वर पाय करा, पाय घाला, पाय घाला. ओके ते समजतं रे माझ्या पिल्ल्याला, लगेच घालते. चला दुसरा पाय घाला. ऐ ऐ इकडे घाल, इकडे घाल. पिऊ पिऊ, इथं इथं पाय टाक, पाय टाक, पाय टाक, पाय टाक, ह्यात पाय टाक, पाय टाकायचा बाबू, हात नाही, पाय टाक.
पाय
उचल पाय, उच. ऐच्या गावात बदाक केला बदका पडला. अयो
लगेच उभं राहते ते, बदली तर आहे अशी उभं राहते.
पाय उचल, पाय उचल. आयच्या गावात पाय सका लयच अवघड आहे गड्या पिवड्या तुझं. हा रे? हा हे जरा थोडस नाईटला झोपताना बिपताना घालायचं. उभा राहा बाबू, उभा राहा, उभा राहा. आ चडी बसली, चडी बसली, चडी बसली.
बसली की.
हम्म. चडी बसली, चडी बसली.
हे हे हे
थांब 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 थांब.
नाडा ना गाडी गाठ नका मारू, आजच सोडा.
हा उभा राहा, उभा राहा, उभा राहा बाबू. बसती काय व्यवस्थित?
हा धर, हा हा धर.
बसती, गळत नाही ना खाली?
नाही नाही आहे बसली बरं. लुजर आहे ना हे, लुजर आहे.
हा ना.
हा तोंडात नका घालू, तोंडात नका घालू.
हम्म ओके वाव.
बाबा
पण मी काय म्हणतोय, ह्याच्यावरती ही नसलच काय
हा
माझी खाली देते.
खालीच येते का?
अ हे घाल की मामा.
हे काय आवडायचं बाबू असं काय?
हे आहे की ही पी, हे आहे की, हे आहे की, हे आहे की पॅन्ट.
पिवड्या इकडे, दुसरी दुसरी चडी घाल. पिवड्या इकडे,
नाही ते बी मॅच दिसते त्याच्यावर, काय नाही होत.
पिवड्या इकडे.
इकडं
ह्याच्या अरे ह्याचा ड्रेस दुसरा होता सागर, ह्याचा कुठे या?
तेच आहे, तेच आहे.
ही नव्हतं ना का?
मी बघितले की मी बघितलं.
हा हा पिवड्या, ऊ पिवड्या तोंडात घाल नको आता, ही घालायच नाही बाबू.
ही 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 घाला बरं.
ही बसते काय
नाही ती घाला बरं पानगोडा.
इकडे तुला ही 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 घालतो पिवड्या. अरे इकडे ना पिहू, पिहू, चल एक डान्स मारून दाखव बरं, चल एक गाणं लावता आता.
हा देंगे देंगे देंगे. थांबा, बिगर डान्स आणते तर काय बिगर म्युझिकचं गाणं आणते.
आता मस्त पैकी डान्स मारून दाखव. हा हा मस्त पैकी मारा. हा ओके पिवड्या नाचो पिवड्या, तुझ्यासारखा डान्स करणार आता आम्ही. इकडे बघ पिवड्या, पिवड्या इकडे.
ते एकच स्टेप आहे,
हा, सिग्नेचर स्टेप आहे त्याची.
एकच स्टेप.
वा, नाच की. हो गाव गाव भाऊ, तेवढं भाऊ नाच.
ते तिकडे बघ की तिकडे.
पिवड्या नाच की बाबू.
हा आता स्टेप हा.
प्रेमास रंग भरताना नाच.
ह्याची मॅचिंग कशावर आहे माहिती आहे का? ह्याच्यावर आहे.
पाकळी नाच. नाही रे, त्याचा वेगळाच होता, मी बघितलाय.
तीच आहे. हे असं दुसरं काय नाही.
नाही, अरे खालचंय तात्या.
मग तीच की
पिवड्या ही घालतो तुला. इकडे इकडे ही घालतो तुला.
तीच पॅन्ट हायच घातलेली पॅन्ट आहे तीच आहे.
हे स्पेशल घेतला होता आपण, व्हिडिओ मध्ये असेल बघ ते.
हम्म त्याला त्याला मॅच होते.
दादा, आपल्याला आईस्क्रीम बनवायची.
हा हा पॅन्ट तोडू नको.
बाबू खालीच येतोय की,
<laughs> किती साईज आहे? लेबल तोडलं का त्याचं?
खालीच येतोय रे मला तीन तीन आहे. आलो बाबू, आलो. पिवड्या खालीच येतोय की बाया.
<laughs>
आता कस काय? थांब थांब एक मिनिट, आपण ते चडीच घालू. हाय
ठीक आहे साईज आहे.
बसतय ते, फक्त आवडतात.
आहे.
घाल नका बाबा. हा नाचा
हा हे बसलं बघा.
नाच
देंगे देंगे देंगे.
नाच. थांब की, नाचू दे बाबूला माया. अरे माझे बाबू
नऊ
नाच बाबू.
नऊ.
ओके, ठेवा ही तुझी पॅन्ट आहे. हा चला.
पप्पा, दुसरं लावा ना.
आ.
दुसरं चांगलं लावा.
बाय.
चांगलं लावा.
वटली हाय हाय लाडी ग- काय ग बाबू? बास करा, बास करा, बास बाबू, बास. नाचायला लय झाला. चला, बास बास, त्यांग्या त्यांग्या लय झाला, चला.
दुसरं लावा.